नमस्कार. आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर मी सिद्धांत आपले हार्दिक स्वागत करतो. आज ऐकूया संघर्षकन्या या कादंबरीचा भाग 25वा. या दीर्घ कादंबरीचे लेखक आहेत श्रीयुत अशोकजी आगळे सर. आवाज सिद्धांत. चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपले एक सबस्क्राईब चॅनलला ग्रो होण्यास खूप मोलाची मदत करणार आहे आणि सबस्क्राईब केलं असल्यास खूप खूप धन्यवाद. सुरुवात करूया आजच्या कथाभागाला. आपल्याला कोणी फसवलं याचं दुःख फार काळ राहत नाही, ते आपण विसरतो. पण आपण कोणाला फसवलं याचं दुःख मात्र मनात चिरकाल सलत राहतं. आज तेजूला बिजलीने जवळ घेतले. प्रेमाने अनेक गोष्टी समजावून सांगितल्या. बाळा, तुला जे हवं होतं, जे हवं आहे ते मी देते. त्यासाठी मला खूप मेहनत करावी लागते. भूतकाळात घडलेले अनेक कटू प्रसंग, आठवणी, त्यातून निर्माण झालेला मानसिक तणाव हे सगळं बिजली तेजूला सांगत होती. तू आता मोठी झालीस. माझी जगण्याची एकमेव आशा तू आहेस. तुझं तरुणपण तुला जपावं लागणार आहे. याच वयात चुका होतात. तू पाय घसरू देऊ नकोस. तुझ्या वागण्यामुळे मला जर आघात झाला तर आता सहन होणार नाही. तू सगळी काळजी घेशील ना? अगं तेजू, डोक्यावर उन्हा आली की स्वतःची सावली देखील साथ सोडते. माणसाचं काय घेऊन बसलीस? मला कधी कधी खूप त्रास होतो गं. तेजू बिजलीला सांगत होती, आई तू काळजी करू नको. मी आता मोठी झाली आहे ना, मला चांगल्या वाईट गोष्टी समजायला लागल्यात. मी तुला त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट माझ्याकडून होऊ देणार नाही. मला माझ्या मर्जीप्रमाणे जगू दे. मी सगळी काळजी घेईन. यावर बिजलीने तिला घट्ट मिठी मारत आपल्या काखेत ओढले. सुमनचं पुढं काय झालं असेल याची उत्सुकता बिजलीला होतीच. आज शोचा कार्यक्रम असल्याने तिची भेट होणार नव्हती. उद्या परत तिला बोलावून घेऊन विचारावे असे तिला वाटले. आज बिजली घरी नसल्याने तेजूला सोबत म्हणून तिने सुमनला फोन केला आणि घरी यायला सांगितले. इतर डान्सर मुली थेट शोच्या ठिकाणी येणार होत्या. संध्याकाळचे जेवणाचे नियोजन सर्व कलाकारांसाठी शोच्या ठिकाणीच असल्याने सुमनला स्टुडिओत आज काम नव्हते. दुपारनंतर बिजली, मनोहर, श्याम आणि सगळा स्टाफ शोच्या ठिकाणी पोहोचला. वाढदिवसाच्या निमित्ताने आज शोचे आयोजन केले होते. संध्याकाळी मल्हार शेठ यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी तरुणाई मोठ्या प्रमाणावर जमा झाली होती. शेठचे अनेक धनदांडगे मित्र जमा झाले होते.
बिजली, मनोहर स्टेजवर होते. केक कापण्याचा कार्यक्रम तेथे चालू होता. अनेकांच्या नजरा बिजलीवर खिळलेल्या होत्या. त्यातीलच एक पंढरी शेठ. मस्त कांजीचे कपडे, गळ्यात मोठा सोन्याचा गोफ, हातात कडे. हा माणूस विचित्र नजरेने बिजलीला निहाळत होता. त्याचे लक्ष इतर कुठेच नसून बिजलीच्या प्रत्येक अवयवांवरून फिरत होते. तो बिजलीच्या जवळपासच उभे राहून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. त्यातच त्याने बिजलीचा फोन नंबर मागितला. आम्हालाही तुमचा ऑर्केस्ट्रा ठेवायचा आहे असे त्याने सांगितल्याने बिजलीने त्यांचे कार्ड आहेत असे सांगून श्यामला कार्ड द्यायला सांगितले. त्याच्या मनातील पुरुषी भावना बिजलीच्या चाणाक्ष नजरेने ओळखली होती. कार्डवर मॅनेजर मनोहर यांचाच नंबर होता. स्वतःचा नंबर बिजली शक्यतो कुणाला देत नव्हती. शो चालू झाला. अनेक बक्षिसे यायची. मल्हार शेठचे अनेक मित्र वन्स मोर करत बक्षिसे देत होते. हा माणूस मात्र बक्षिसे न देता फक्त बिजलीच्या डान्सकडे बघत त्यातच दंग झाल्याने बिजलीच्या लक्षात आले. बिजलीही त्याच्याकडे बघत त्याला रिस्पॉन्स देत होती. कलाकारांना स्टेजवर हे करावेच लागते. ते मनातून नसते तरीही कार्यक्रमाची उंची वाढविण्यासाठी याची गरज असते. सर्व कलाकारांना त्याची जाणीव होती. शो संपला तरीही पंढरी शेठ गाडी निघेपर्यंत तेथेच घोटाळला होता. त्या दिवशी खूप रात्री उशिरा बिजली घरी आली. कार्यक्रम नियमित नसल्याने तिला आज थकवा आला होता. शरीराचे अवयव फणफणायला लागले होते. काही कलाकार स्टुडिओत मुक्कामी असल्याने सुमन सकाळीच स्टुडिओकडे गेली होती. मनोहरही आज बाहेरगावी गेला होता. स्टुडिओत श्याम आणि सुमन दोघेच होते. सुमनने श्यामला विचारले, काय झालं र तुझ्या लग्नाचं? त्यावर श्याम हसून बोलला, ताई देवाची मर्जी. सुमन हसत हसत बोलली, असं नाही रे, पण चाललंय ना ते तुझं, त्याचं काय झालं? यावर श्याम म्हणाला, चाललंय पण एवढं सोपं नाही ते. साहेब जाऊन आलेत, बिजली ताई बी बोलली आहे त्यांच्याशी, ते येत्यात म्हणून. आपलं काय नाही भो, आले तर आले, झालं तर झालं, नाहीतर मग तू आणि मी आहेच इथं. यावर सुमन, बावळट नाही तर, असं म्हणून आत निघून गेली. दुपारनंतर तिला बिजलीचा फोन आला. सुमन, मी खूप थकली आहे आज, इकडेच ये ना स्वयंपाकाला, आणि त्या श्यामलाही जाताना डब्बा घेऊन जा, हवं तर तुझा डबा पण इथूनच घेऊन जा. बिजलीचा फोन आल्याने सुमन 4च्या सुमारास तिकडे गेली.
बिजली नुकतीच अंघोळ करून बसली होती. ये बस असं म्हणताच सुमन समोरच्या सोफ्यावर बसली. आपलं ते काल परवाचं राहिलं ना पुढचं. बिजली असं म्हणताच ताई तुम्ही पण ना असं म्हणत सांगायला सुरुवात केली. ताई, आम्ही दोघे गाडीवर निघालो. खूप लांब कुठं जायचं, काय करायचं काहीच निश्चित नव्हतं. गाडी धावत होती. आमचं असं ठरलं होतं की आता इतकं लांब जायचं ना की परत आपला कोणीही शोध घेतला तरी सापडायचं नाही. 4-5 तास प्रवास करून संध्याकाळी जवळजवळ 140 किलोमीटर अंतरावर आम्ही सांगलीजवळ आलो. एका हॉटेलमध्ये नाश्ता केला. जवळच सांगलीच्या बसस्टँड शेजारीच लॉजवर रूम घेऊन मुक्काम केला. आमच्याजवळ 50,000 रुपये असल्याने आम्हाला भीती वाटत होती. आता कसं करायचं यावर त्या रात्री आम्ही रात्रभर विचार केला. तिथंच आसपास एखादं गाव निवडून मेडिकल दुकान टाकू किंवा शहरात काही काम मिळालं तर बघू असा आमचा विचार झाला होता. 4-5 दिवस तिथेच राहिलो. त्यांना मेडिकलमध्ये काम मिळालं. 2-3 महिने तिथंच एक छोटी खोली घेतली. थोडंसं गरजेपुरतं आवश्यक सामान घेतलं आणि राहायला लागलो. ताई, शरीराची इच्छा पूर्ण होत होती, पण मन मात्र घरी धावत होतं. मुलांच्या आठवणीने प्रचंड वेदना होत होत्या. रात्र रात्र या कुशीवरून त्या कुशीवर होत होते. काय करावं हे समजत नव्हतं. आपण आल्यानंतर मागे काय झालं असेल या कल्पनेने मन प्रचंड अस्वस्थ होई. मी शेठची मनधरणी करून परत मागं फिरावं का? मागे गेल्यानंतर आपल्याला कोण स्वीकारेल का? समाजात आपल्यामुळे ज्यांची बेअब्रू झाली ते कसं समजून घेणार? या प्रश्नांची दिवसभर डोक्यात काहूर होत होतो. संध्याकाळी शेठ घरी आले की ते समजूत काढायचे. त्यांनाही मुलं बायकोची आठवण येत असेल, पण त्यांनी कधी दाखवलं नाही. मी रडायचे, ते मला समजवायचे. आता माझे परतीचे दोर कापले गेलेत याची जाणीव मला झाली होती. असं म्हणून ती ओक्साबोक्शी रडू लागली. सुमन रडायची थांबेना. बिजली तिला समजावतच होती. आपल्या भावना हृदयात ठेवून कुढत बसण्यापेक्षा त्या फक्त व्यक्त करण्याने मनाला जर मोकळेपणा मिळत असेल. दुःखाच्या वेदनेने डोळ्यात अश्रू येतातच, तरीही ती पुसण्याचा आणि पुसून टाकण्यात हसण्यात मजा असते सुमन. आपल्या माणसांनी आपल्याला समजून घ्यायला हवे. त्यांनी समजून घेतलं तर डोळ्यातून आसवांच्या सरी कोसळत नाहीत. जिथे सगळं संपलं याची मनाला जाणीव होते ना, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. आता इथं मी आणि सुमन तुझ्याबरोबर, तू काळजी करू नकोस. बिजली सुमनला आधार देत आहे.
सुमन बोलायला लागली, ताई, आम्ही 2-3 महिने तिथंच राहिलो. सतत भीती वाटायची, गावाकडून कोणी शोधायला येईल का? आम्ही दोघांनीही तिकडे कुणाशीही संपर्क करण्याचा प्रयत्न केला नसल्याने कुणीही आमचा शोध घेतला नाही. पण मी सतत भीतीच्या सावटाखालीच असायचे. आता शोध लागला तर माझं काय होईल या चिंतेच्या तणावाखाली असायचे. 3 महिन्यांनी जवळपास एका खेडेगावातच स्वतःचं मेडिकल टाकलं आणि तिथे खोली घेतली. आसपास शेजाऱ्यांच्या ओळखी झाल्या होत्या. शेठ कुणाच्या घरी मला जाऊ देत नसायचे. आता मला माझ्या मुलांची तीव्र आठवण होऊ लागली. पुन्हा पुन्हा डोक्यात यायचं, मुलं काय करत असतील, ती आई काय म्हणत असेल माझी. दिवसभर घरी असले की भूतकाळातील आठवणी यायच्या. रात्री शेठ घरी आले की थोडंसं विसरायचे. जवळजवळ 6 महिने घर सोडून आम्हाला झाले होते. बिजलीने तिला मध्येच थांबवलं. खूप कठीण जीवन प्रवास आहे ग तुझा. माझ्या अंगावर तर ऐकूनच काटा आलाय, असे म्हणत सुमनला समजावले. हजारो रुपयांची औषधे खाऊन ही जेव्हा आजार बरा होत नाही, तोच फरक ज्यांच्याशी मनमोकळं बोललं तरी पडतो ना, अशीच माणसं असतात आपली. अनेक दिवसानंतरचे दुःख सुमन बिजलीकडे मोकळं करत होती. दुःखानं काठोकाठ भरलेलं तिचं हृदय हळूहळू रितं होत होतं. कुणाच्या हृदयातून आपली जागा कमी करणं सोपं असतं, तसंच सुमनने नवऱ्याच्या हृदयातून आपली जागा कमी केली होती. कुणाच्या हृदयात आपली जागा पक्की करणं आणि ते टिकवून ठेवणं अवघड असतं. अगदी अशाच पद्धतीने शेठच्या हृदयात ती विसावली होती. सुमन बोलत होती, ताई, 6 महिने गेले. पैसे मिळत होते, हवे ते मिळत होतं, व्यवसाय चांगला चालला होता. घरात फक्त दोघेच म्हणून 6 महिन्यांनंतर दररोज शरीराच्या वासना शमवताना आता मात्र त्या गोष्टीचा कंटाळा यायला लागला होता. एकमेकांबरोबर आयुष्य काढायच्या आणाभाका घेतल्या जात होत्या. दोघांनाही खूप त्रास होत होता. काही किरकोळ कारणाने कुरबुरी, रुसणे फुगणे चालू झाले होते. समजावण्यासाठी कुणीच नसल्याने आम्ही दोघंच एकमेकांना समजून घेत होतो. त्याशिवाय आता पर्याय शिल्लक राहिला नव्हता. बिजलीने विचारले, सुमन, मुलं बाळं काही झाली का गं नंतर? त्यावर ती गप्प झाली. मुलं बाळं होण्याचा प्रश्नच नव्हता, कारण माझे पहिलेच कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन झाले होते. दवाखान्यात प्रयत्न केले आम्ही, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. सुमन सांगता सांगता मध्येच थांबायची, कासावीस व्हायची. बिजलीने पाण्याचा भरलेला ग्लास पुढे केला. सुमन घटघटा पाणी प्यायली आणि पुढे बोलायची बंद झाली. तितक्यात 4-5 पाहुणे दारात आले. 3 महिला, 2 पुरुष, त्यामध्ये ताई आणि बापू भिसे. बिजलीने त्यांना ओळखलं. ते अचानक आले होते. त्यांना बघून सुमन आत गेली. श्यामच्या लग्नाबद्दल चालल्याची माहिती सुमनला होतीच. त्यानिमित्तानं ते आले असावेत हा तिचा अंदाज आला.
सगळ्यांना पाणी देऊन ती पुन्हा आत जाऊन बसली. स्टुडिओत श्याम एकटाच होता. श्याम आणि साहेब स्टुडिओत असतील तर त्यांना इकडे पाठवून दे असे बिजलीने सुमनला सांगितले. सुमन तिकडे निघाली. स्टुडिओत पोचली. सुमनने श्यामला निरोप दिला मिश्किलपणे, तुझी नवरी आली आहे तुला भेटायला, तुला ताईने घरी बोलवलंय लवकर, असे म्हणून त्यांच्याकडे बघून हसली. श्याम या अचानक आलेल्या बातमीने आनंदित झाला. तशी त्याला ताईने फोन करून आधीच माहिती दिली होती. अनेकदा येतोय म्हणून सांगून काही अडचणीमुळे येणं होत नसल्याने तो कोणाशीही येण्याबद्दल बोलत नसायचा. श्याम मोठ्या खुशीतच बिजलीच्या घराकडे निघाला. मनोहर साहेब त्याच्या आधी घरी पोहोचले होते. स्वतः ताई, तिची आई, त्यांच्या पार्टीतले एक महिला जी ताईची मैत्रीण झाली होती, बाप्पू आणि फडमालक दिलीप वाईकर आले होते. मनोहरने त्यांना आग्रहाने बोलवलं होतं. श्याम बिचकतच घरात शिरला. तिथे कोपऱ्यात एक जागा धरून बसला. ताईकडे मधून मधून कटाक्ष टाकायचा, तर ताई त्याच्याकडे बघून लाजल्यासारखं करायची. दोघांची डोळ्यांची भाषा एकमेकांना समजत होती. आता आपण दोघे एकमेकांचे जीवनसाथी होणार याची त्या दोघांना आतल्यात जाणीव होत होती. दोघांच्या समोर बाकीचे बोलत होते. दोघांना एकमेकांची गरज होती. दोघांनी एकमेकांना समजून घ्या अन साथ द्या असे बापू भिसे सांगत होते. मधून मधून श्यामला तर कधी ताईला पसंतीबद्दल विचारत होते. बिजली कडक शब्दात श्यामला सांगत होती. ताई मध्येच बोलली, ही माझी आई आहे, ती आपल्याकडे येऊन राहिली की परत कटकट नको. आजच सांगितलं म्हणजे बरं. त्यावर श्याम काहीच बोलला नाही. बिजलीने सांगितले, मुलं काय आणि मुली काय, म्हाताऱ्या माणसांना फक्त आधारच हवा असतो. श्यामने सुद्धा कबूल केले होते. त्याला फक्त बायको हवी होती. ताई आणि श्यामने लग्न 15 दिवसातच साध्या पद्धतीने एका मंदिरात लावून देण्याचा निर्णय त्याच ठिकाणी सर्वांनी घेतला. श्याम आणि ताई दोघेही खुश झाले होते. त्यातच पहिल्या नवऱ्याची काही अडचण नाही ना असे मनोहरने विचारले तेव्हा ताईची आई म्हणाली, त्याचं काय नाही, आमची ही हिच्या मनानं त्याच्याकडे गेली होती आणि आता जमत नाही म्हणून परत माघारी आली आहे. त्याचा नीचा लगीन बी झालेला नाही, काही रेकॉर्ड बी नाही. हिच्या मागावर असतोय त्यो, पण इकडं नाही यायचा आणि आला तर बाई चांगलं बघन त्याच्याकडं. मी हाय ना, त्यो काय वाघ आहे का? श्याम थोडा विचारात पडला होता. बराच वेळ चर्चा झाली. श्याम स्टुडिओकडे गेला. श्याम आल्याबरोबर सुमनने विचारलं, ठरलं का रे? अन आज तो खुश दिसतो. श्यामने सुमनला सगळी हकीकत सांगितली. त्यावर बायको आल्यावर तू इथे राहणार ना नाहीतर जाशील सोडून आम्हाला. तशी ती तमाशात आहे म्हटल्यावर तुला जाईन घेऊन तिकडेच. असं ती म्हणताच, नाही ताई, मी बिजली ताईला सोडणार नाही. बघू, असं सुमन म्हणत जेवण करून घ्या, आता भूक पण गेली असेल, असे म्हणत दोघेही स्वयंपाक खोलीकडे गेले. 15 दिवसात श्याम आणि ताई यांचे लग्न होणार होते. साध्या पद्धतीने मंदिरात विवाह होणार होता. ताई इकडे खुशीत होती. ताईची तमाशातील मैत्रीण होती लता, चांगली शिकलेली. तिच्याबरोबर ताई सतत असायची. लताचा नवरा तमाशातच लाईट ऑपरेटर असल्याने दोघांचा संसार चांगला चालला होता. दोन मुलं आणि नवरा बायको एकमेकांच्या विश्वासाने एकमेकांना साथ देत होते. तमाशात काम करून आनंदी असणाऱ्या जोडीपैकी ते एक जोडपं होतं. लता नेहमी ताईला चांगलं शिकवत असायची. एक दिवस दोघींच्या गप्पा चालू होत्या. लता सांगत होती, ताई आता मागचं सगळं विसरून जावा. लग्न इतकं सोपं वाटतं का? काही मुली तमाशाच्या कार्यक्रमात कपडे बदलतो ना, तसे आपले नवरे बदलतात. ते चांगलं नसतंय ताई. आपल्या नवऱ्याला समजून घ्यायचं. 4-2 वर्षात लेकरंबाळं झाली की त्यात आपण गुंतून जायचं आणि प्रपंच कडेला न्यायचा. बाईच्या आयुष्याचा हिशोबच वेगळा असतो. गाईला आणि बाईला ज्याच्या दावणीला बांधलं आहे ना, त्याच्याच दावणीला आयुष्य काढायचं असतं. ते पण खाली मान घालून. तो मागेल तेव्हा त्याला दूध द्यायचं आणि मग भलेही ज्याच्यासाठी दूध निर्माण झालंय ते आपलं लेकरू उपाशी का राहीना, देईल त्यावेळी तो चारा गप्प खायचा. वाळलेला कडबा पण चावायचा आणि हिरवी पेंडी समजून त्याला स्वीकारायचं. मान वर करायची तिला माहीत नव्हती, किंबहुना माहीत होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाते बाई. लग्न हे एक गोंडस नाव असलं तरी काच कमी होत नाही. ती बेडी असो नाही तर मंगळसूत्र. एकदा लग्न झालं, लेकरबाळं झाली की घरटं विस्कटून जाऊ नये म्हणून देत राहायची परीक्षा. हताशपणे स्वतःला सिद्ध करण्याची परीक्षा पण तेच घेणार, पेपर पण तेच आणणार. न बोलता न लिहिता पास व्हायचं असतंय परीक्षेत. लता गरीब घरातली, पण पदवीपर्यंत शिकलेली असूनही पोट भरण्यासाठी, प्रपंचासाठी तिने तमाशा निवडला होता. ताई जीवाची मैत्रीण असल्याने तिला ती मार्गदर्शनपर सतत सांगत होती. ताईला समजायला अवघड जात असलं तरी त्याचा मतितार्थ तिला समजत होता. लता पुढे बोलू लागली. आग लागो तुमच्या विज्ञानाच्या प्रगतीला बाई. कितीही प्रगती झाली तरी अजूनही समाजाच्या मानसिकतेवर वळवळणारे संशयाचे किडे मरायला औषध तयार झाल्याचं तू ऐकलंय का?
मिळालं तर जरूर सांग. अनेकांना त्या औषधाची गरज आहे. आपल्या तमाशा क्षेत्रात तर सगळेच संशयाने पोखरलेत. हे आपले दररोज बघतोय आपण. ह्या बाईचं तिच्याशी, त्याच्या नवऱ्यावरून भांडण, तर नवीन पोरगी आली की मालकापासून बिगाऱ्याचा तिच्यावर डोळा. संशय आलाय की वाद आणि भांडणं, बाईचं जगणं असंच असतंय. आता तमाशाच्या अश्लील भाषेत तुला सांगू का ताई? पानं आणि थानं जोपर्यंत सळसळत असतात ना तोपर्यंत बाई आणि झाड सर्वांना आकर्षित करत असतं. एकदा ओघळले की कुणाला त्याचं काहीही सुखदुःख नाही. झाडालाच माहिती त्याची काय अवस्था होते ती. खाली पडलेली पानं तुडवून लोक पुढे जाताना अनेकदा बघतोच ना आपण. आणि बाईचं पण शेवटी तसंच असतंय. तू ऐकलं का, त्या कोपरगावची लावणी गायिका एकेकाळी मोठ्या मोठ्या फडामध्ये काम करायची. राज्यभर तिचं नाव झालं होतं. तारुण्य संपलं आणि आता वार्धक्यात डोक्यावर परिणाम झाल्यासारखं बसस्टँडवर लावण्या म्हणत नाचतीये. तमासगीर बायका तमाशात असताना पुरुषांचं मोहळ बाजूला सारताना अनेक जणींची दमछाक झालेली पाहिली. पण कुठपर्यंत? जोपर्यंत तारुण्य लावण्य आहे तोचपर्यंत. एकदा दिवस मावळायला गेला की प्रकाश संपून अंधार यायला सुरुवात होते ना, अगदी तसंच बाईचं जगणं पण असतं समाजातलं. काही नाही, दिव्याची वात हळूहळू कमी होत जाते, अगदी तसंच आयुष्य असतं गं बऱ्याच स्त्रियांचं. लता बराच वेळ ताईला सांगत होती, आता लग्न कर, तो श्याम कसा बी असू दे, गोड करून घे. पुरुषात कुटुंबाला सांभाळण्याची ताकद मनगटात भरलेली आहे देवानं. त्याला समजून घे, प्रेम दे, त्याला व्यसनाच्या आहारी जाऊ देऊ नकोस आणि तूही चुकून वासनेच्या आहारी जाऊ नकोस. एवढं केलं की संसार नेटका होईल बघ. माणसानं जे समोर आहे त्यातच समाधानी व्हायचं असतं, त्यातून आनंद शोधायचा. आपल्या सुखाच्या व्याख्या आपण स्वतःच ठरवायच्या असतात. दुसऱ्याकडं काय आहे हे बघून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. ताई यावर बराच वेळ विचार करत होती. एकदा चूक झाली की परत होऊ द्यायची नाही. श्यामबरोबर लग्न झालं की त्यालाच आपलं सगळं अर्पण करायचं. तोच आपलं सुख आणि तोच आपलं दुःख. त्याच्याशिवाय या जगात आपल्याला आहे का तर कोणी? एक आईशिवाय बहिणी रडत कडत आयुष्य काढतात याची त्याच क्षणी तिला आठवण झाली. तितक्यात त्यांच्या तमाशा पार्टीतली गाडी ड्रायव्हर जाफर तिथे त्यांच्यात येऊन बसला. अनेक दिवस तो तमाशात गाडी ड्रायव्हर होता. गाडी लावली की 50-50, 100 अंडे उकडून तिथंच राहुटीतील कलाकारांना विकायचा. बाहेर तमाशा बघायला आलेल्यांना विकून थोडीफार कमाई करायचा. ड्रायव्हरचा पगार आणि अंडे विक्रीतून आलेल्या नफ्यातून गावाकडं असणारी त्याची बायको आणि 5 मुलांचं कुटुंब चालवण्यासाठी त्याची मेहनत चालू होती. ताईचं लग्न होणार हे त्याला माहीत झालं होतं. तो म्हणाला, ताई, मी गाडी चालवतो त्या गाडीची पुढची काच किती मोठी असते आणि आरसा छोटासा. तो का असतो छोटा? तो आपल्याला सांगतो, तुमच्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवा. भूतकाळ म्हणजे कळलं ना तुम्हाला? तुझ्या मागे होऊन गेलेला काळ. भूतकाळ फक्त मागच्या आठवणी आणि वेदना, दुःखच देतो बरं का. मग भविष्यकाळाकडे म्हणजे येणाऱ्या काळाकडे अपेक्षेने बघा, कारण तोच तुमचं आयुष्य चांगलं बनवील. मनात धरलेल्या अपेक्षा पूर्ण करायच्या असतील तर पुढे पुढे जात राहायचं तायडे. 6 महिन्यापूर्वी इथं येऊनही या माणसांना आपली इतकी आपुलकी निर्माण झाली याचं ताईला नवल वाटत होतं. थोडीफार सोडली तर इथंही माणसातली माणुसकी जपणारी हितचिंतक माणसं ताईला दिसत होती. तमाशाबद्दल तिला आपुलकी निर्माण झाली होती. तिच्यासाठीच तमाशा मालक दिलीप वाईकर बिजलीकडं जाऊन आल्याने तिला आणखी विश्वास वाढला होता. क्रमशः. Thank you very much मित्रांनो. आजचा कथाभाग तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर कथाभागासाठी आणि सादरीकरणासाठी आपली कमेंट नक्की कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आत्तापर्यंत या चॅनलला, या कादंबरीला आपण जे प्रेम दिलं ते यापुढेही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy, stay tune. Bye.